श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ ही स्वामींचरणी प्रार्थना. तर बघा, येत्या 17 जानेवारी 2025ला म्हणजे उद्या वार शुक्रवार आहे आणि संकष्टी चतुर्थी आहे. ह्या नवीन वर्षात इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची पहिली संकष्टी चतुर्थी आहे. बघा, संकष्टी चतुर्थी म्हणजे आपण सर्व व्रत करत असतो. काही लोक व्रत नाही पण गणपती बाप्पांची सेवा करतात. बघा, ह्या पौष महिन्यात ना आपल्याला गणपती बाप्पांना एक नैवेद्य अर्पण करायचा असतो. दर संकष्टी चतुर्थीला आपण बाप्पांना मोदक, लाडू हे तर अर्पण करत असतो, पण ह्या पौष महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला एक महत्त्वाचा नैवेद्य तुम्हाला देवाला अर्पण करायचा आहे बाप्पांना. बघा, हा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे. हा अर्पण केल्याने बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, आपल्या जीवनात सुख, आनंद, समृद्धी. बघा, गणपती बाप्पा हे सुख करतायत, आपल्याला सुख भरभरून देतात आणि दुःख हरतायत, आपले दुःख जे आहेत ते हिरवून घेतात. बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की चतुर्थीचं व्रत कसं सोप्या साध्या पद्धतीने कसं करावं, पूजा कशी करावी, ह्याचा पूर्ण इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, गणपती बाप्पांचं व्रत जेव्हा आपण करतो ना, तो व्रत आपण चंद्रोदयाचा टायमिंग पाळावा लागतं त्या व्रताला. बघा, जर तुम्हाला प्रत्येकजण हा गणपती बाप्पांचं व्रत करत असतो आणि आपल्याला चंद्रोदयाचा टायमिंग पाळावा लागतं, पण ज्यांना गोळ्या वगैरे घ्यायच्या असतात, औषधं घ्यायची असतात, तर त्यांनी व्रत नाही केलं तरी चालेल. तुम्ही गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करा, त्यांची सेवा करा. जे मंत्र नाही तुम्हाला मंत्रस्तोत्र जमलं तरी ओम गण गणपते नमः या मंत्राचं तुम्ही एक माळ जप करा. बघा, गणपती बाप्पा आहेत ते शीघ्र पावणारे देवता, आपल्या सगळ्यांचे आवडते गणपती बाप्पा आहेत. बघा, चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा. बघा, तुम्ही व्रत करत असाल तर ठीक आहे, तुम्हाला जर नाही जमत असेल चंद्रोदयाचा टायमिंग पाळायला तर तुम्ही व्रत नका करू. बाप्पांचा मान सन्मान करा, त्यांची पूजा करा. तर बघा, सर्वात पहिला आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने करा, दुधाने करा, पंचामृतने करा. अभिषेक करताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करायचा आहे. आता गणपती अथर्व शीर्ष तुम्ही 11 वेळा म्हटलं तर अतिउत्तम, नाही जमलं तर एकदा म्हणा तरी चालेल. जरी तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष नाही जमलं तर साधी सोपं ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. ओम श्रीं गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. तर बघा, बाप्पांचे कुठलेही मंत्र जप करून तुम्ही त्यांचा अभिषेक करू शकता. त्यांना अष्टगंध सिंदूर लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना त्यांचा आवडीचं वस्तू म्हणजे दुर्वा, तुम्हाला जास्वंदीचं फूल भेटलं तर तुम्ही जास्वंदीचं फूल अर्पण करा किंवा कुठलंही लाल फूल तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना जानवं अर्पण करायचं आहे. बरेच जण गणपती बाप्पांना 11 मोदक किंवा 21 मोदकचा नैवेद्य दाखवत असतात. बघा, या पौष महिन्यात तीळ आणि गुळाला अत्यंत महत्त्व आहे. आपल्याला तीळ गुळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. बघा, पौष महिना हा सूर्यदेवांना समर्पित असतो. आपण सूर्यदेवांना अर्घ्य देताना पण आपण त्याच्यामध्ये तिळाच्या पाण्याने अर्घ्य दिलेला असतो. तर त्याचप्रमाणे पौष महिन्यात तीळ आणि गुळाचा खूप महत्त्व आहे. तर तुम्ही तीळ आणि गुळाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करा. त्यानंतर बाप्पांना धूप दीप ओवाळायचे. बघा, ह्या महिन्यात आपण प्रत्येक वस्तूमध्ये तीळ आणि गुळाचा उपयोग करत असतो. आता महिला आपण हळदी कुंकू करतो. आता जस्ट संक्रांत झाली तर भोगीच्या भाजीमध्ये पण आपण तीळ टाकले होते आणि प्लस तिलाची भाकरी आपण बनवली होती. आणि संक्रांतीला तर आपण तिळगुळला खूप तिळगुळाचा नैवेद्य आपण संक्रांती देवीला दाखवतो. त्यानंतर आपल्याला आता हळदी कुंकूला पण बघा, आपण महिलांना हळद कुंकू लावून त्यांना तिळगुळ देत असतो. तसंच बोरनाण करताना सुद्धा आपण तिळगुळाचा उपयोग करत असतो. तर बघा, ह्या महिन्यात तिळगुळाला खूप महत्त्व आहे. तुम्ही सेपरेट तीळ आणि गूळ ठेवू शकता किंवा तुम्ही तिळगुळसुद्धा बनवून बाप्पांना अर्पण करू शकता, नैवेद्याला दाखवू शकता. आणि जे हलवे भेटतात साखरेचे, जे आपण तिळगुळ बोलतो छोटे, ते पण तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि मग ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. बघा, घरी तर आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे आणि जर तुम्ही मंदिरात जात असाल तर मंदिरात सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करू शकता. बाकी जर तुम्ही दर संकष्टी चतुर्थीला मोदक वगैरे अर्पण करत असाल गणपती बाप्पाला तर तुम्ही ते पण करू शकता. त्याच्यासोबत तुम्हाला तिळगुळ पण बाप्पांना अर्पण करायचं आहे. तुम्ही सकाळी अर्पण करा, संध्याकाळी अर्पण करा, चालेल. त्यानंतर तुम्ही जे अर्पण केलेला नैवेद्य आहे ते प्रसाद म्हणून आपण घरातल्यांनी सर्वांनी खायचं.
तर गणपती बाप्पांचे व्रत आहे ना, बऱ्याच स्त्रिया आपल्या मुलांच्या आयुष्यात प्रगती व्हावी, त्यांच्या शिक्षणात प्रगती व्हावी म्हणून आपण हे व्रत करत असतो. तुम्हाला जर असं वाटत असेल मुलाच्या प्रगतीमध्ये भरभरून प्रगती व्हावी तर हा जो गणपती बाप्पांचा व्रत आहे नक्की करा. कारण गणपती बाप्पा जे आहेत ते विद्येचे देवता आहेत. त्यांचं व्रत केल्याने आपल्या मुलांना त्याचा खूप चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर चतुर्थीच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांकडून गणपती अथर्व शिष्य आहे ते तुम्ही त्यांच्याकडून पाठ करून घेतला तर अतिउत्तम, किंवा तुम्ही पाठ करा आणि त्यांना तुमच्याजवळ बसवा, किंवा तुम्ही यूट्यूबलासुद्धा जे अथर्व शिष्य आहे, परत गणपती स्तोत्र हे सर्व तुम्ही यूट्यूबलासुद्धा लावू शकता आणि त्यांना श्रवण करायला लावा. बघा, रोज सकाळी तुम्ही यूट्यूबला लावून द्या मंत्र स्तोत्र. बघा, रोज त्यांच्या कानात पडत गेले ना ते आपोआप शिकणार आणि हे मुलांचं वय असतं शिकण्याचं. जर आता आपण हे केलं ना मग नंतर पुढे जाऊन त्यांना सांगण्याची आपल्याला गरज पडणार नाही. तर गणपती बाप्पांना तिलगुळाचा नैवेद्य नक्की अर्पण करा. आणि हीच तुम्हाला महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.